श्री शिवाय नमस्तुभ्यम. बघा, सेवन सेवन पोर्टल ओपन होतं आहे. सेवन सेवन पोर्टल या दिवशी आलं आहे, सोमवारच्या दिवशी. शिवशक्तीची साधना मी करत आहे, त्यामुळे मला असं वाटतं की यावेळेसचं हे सेवन सेवन पोर्टल आहे, त्या दिवशी तुमची इच्छा पूर्ण होणारच. फक्त कशा पद्धतीने तुम्ही ह्या ब्रह्मांडाला तुम्हाला ही इच्छा सांगायची ती पद्धत मी तुम्हाला सांगणार आहे. सेवन सेवन पोर्टल आपण अगोदर पण केलं होतं. तर आपण वेगवेगळ्या manifestation म्हणजे तुमची इच्छा पूर्ण करण्याचे वेगवेगळे पद्धती आपण सांगत आहोत. त्याच्यामध्ये मी तुम्हाला एक पद्धत सांगितली होती. अकरा अकराची झाली आहे आपली, सेवन सेवन पोर्टल झालं आहे, एट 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 पोर्टल झालेलं आहे. त्यानंतर आपण थ्री सिक्स नाईनचं पोर्टल सांगितलं आहे. त्याचबरोबर काल आपण सुरू केलेलं आहे मा नितिका म्हणजे एक पवित्र आत्मा, त्यांचं रेकीचं ध्यान पण मी तुम्हाला सांगितलं आहे आणि त्याचे आशीर्वाद पण सगळ्यांना मिळायला लागलेले आहेत. आता सेवन सेवन पोर्टल म्हणजे काय, तर त्या दिवशी आहे सात तारीख, जुलै महिना म्हणजे सातवा महिना आणि दोन हजार पंचवीस. तर दोन हजार न घेता आपण नुसतं पंचवीसचा विचार केला तर ती पण टोटल सात आहे. तर सात नंबर हा आहे केतू ग्रहाचा नंबर. म्हणजे सात तारखेचे जन्मतारीख असलेले जे लोक असतात त्यांचा ह्या केतूशी संबंध आहे. केतू म्हणजे आपण म्हणू शकतो की देणारी देवता, देणारा ग्रह असा आहे हा केतू ग्रह. आणि त्याचबरोबर ह्या सात नंबरचा संबंध आहे स्पिरिच्युअलिटीशी. म्हणजे जे सात तारखेला जन्मलेले लोक असतात ते साधारण spiritual खूप असतात, अध्यात्माशी त्यांचं खूप जास्त जवळचं नातं असतं. आणि आपण त्या दिवशी म्हणू शकतो की सात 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 म्हणजे जास्तीत जास्त तुम्ही या ब्रह्मांडातील दिव्य शक्तींशी जोडल्या जातात. तर त्या दिवशी आता आपण बघूया की रिच्युअल म्हणजे काय आहे, की काय रिच्युअल आपल्याला करायला पाहिजे. तर जसं आपल्याकडे माहिती आहे, रिच्युअल म्हणजे एक प्रकारचं कर्म. तर जसं आपण आपले विविध सण असतात, मग त्या सणाप्रमाणे आपण त्या त्या दिवशी वेगवेगळ्या गोष्टी करत असतो, तर ते एक प्रकारचे कर्म झालं. तर हे कर्म जेव्हा आपण पूर्ण शुद्ध मनाने करत असतो तर ते बरोबर त्या ब्रह्मांडीय दैवी शक्तीपर्यंत ते कर्म जाऊन पोचतं. तुमच्या पाहिजे फक्त मनाची शुद्धता आणि त्या मनाचा सं संबंध आहे तुमच्या पवित्र आत्म्याशी. तुम्ही जर निस्वार्थ भावनेने एखादी गोष्ट करत असाल, दुसऱ्यांसाठी करत असाल, कळकळीने तुम्ही जर ती गोष्ट दुसऱ्यांना सांगत असेल तर ती गोष्ट पूर्ण व्हायलाच लागते. सगळ्यात अगोदर ती ब्रह्मांडीय दिव्य शक्ती तुम्हाला तिचे आशीर्वाद द्यायला लागते. तर म्हणून माझी अगदी कळकळीची सगळ्यांना विनंती आहे की मी ज्या काही तुम्हाला इच्छापूर्ती करण्याचे जे दिवस सांगते आणि ज्या याच्याने मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगत असते की त्या दिवशी तुम्ही तुमची इच्छा ब्रह्मांडाला सांगा आणि ती इच्छा तुमची पूर्ण व्हायला लागतेच. या ठिकाणी मला आलेला manifestation चा अनुभव मी तुम्हाला सांगणार आहे. अगोदर आपण बघूया की सात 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 पोर्टल म्हणजे त्या दिवशी तुम्हाला नक्की काय करायचं आहे. तर तुमची कुठलीही एक इच्छा, भले तुमच्या तब्येतीच्या बाबतीत असो, तुमच्या आर्थिक तुमच्या बिझनेसच्या संदर्भात किंवा आर्थिक तुम्हाला काही ओढाताण तुमची होत असेल तर त्या संदर्भात जर तुम्हाला पैसे काही पाहिजे असेल तर जसं आपण महानीतिकांना आपण सांगितलेलं आहे तर त्याचप्रमाणे त्या दिवशी तुम्ही ब्रह्मांडाला ही गोष्ट सांगणार आहात, पण ती तुम्ही पॉझिटिव्ह म्हणजे ती झालेली आहे अशा ह्याच्यात तुम्ही ती गोष्ट ब्रह्मांडाला सांगणार आहात. तर त्या दिवशी रेकी साधकांनी काय करायचं आहे, तर छान रेकी साधकांनी त्या दिवशी सकाळी सात वाजून सात मिनिटांनी आणि संध्याकाळी सात वाजून सात मिनिटांनी रिच्युअल्स करायचे आहेत. रिच्युअल्स रिच्युअल्स म्हणजे कर्म करायचे आहे. कर्माला ह्या कलियुगामध्ये खूप महत्त्व आहे. कर्माचं महत्त्व हे भगवद्गीतेमध्ये पण लिहून ठेवलं आहे की जेव्हा सातत्याने तुम्ही चांगलं कर्म करत असतात तर ब्रह्मांड म्हणजे भगवंताची कृपा तुमच्यावर व्हायलाच लागते. तर अध्यात्माची जोड या सगळ्या नंबर्सला आहे. तर तो आपण त्या दिवशी काय करणार आहात, तर त्या दिवशी तुम्ही जी इच्छा असाल, भले तुम्ही आदल्या दिवशीच तुमची इच्छा लिहून ठेवायची आहे. मला वाटतं सगळ्यात चांगली जी इच्छा आहे ती ब्रह्मांडाला की मी शारीरिक, भावनिक, मानसिकदृष्ट्या एकदम सक्षम झालेली आहे. हे जेव्हा तुम्ही ठरवता तेव्हा मला असं वाटतं आपोआपच तुम्हाला बाकीच्या गोष्टी मिळायलाच लागतात. जर तुम्ही पैशाच्या बाबतीत एखादी गोष्ट सांगितली आणि जर तुम्ही शारीरिकदृष्ट्या जर सक्षम नसाल तर ती गोष्ट तुम्हाला मिळून पण तिचा काही उपयोग होणार नाही. म्हणून सगळ्यात अगोदर सगळ्यांनी जर कोणी आत्तापर्यंत जर तब्येतीच्या बाबतीत मॅनिफेस्ट केलं नसेल तर आधी सगळ्यांनी ते मॅनिफेस्ट करता. हेल्थ is wealth, म्हणजे तुमची तब्येतच सगळ्यात मोठी वेल्थ आहे हे तुम्ही लक्षात ठेवा. तर म्हणून त्या दिवशी रेकी साधकांनी काय करायचं, तर रेकी साधकांनी छान सकाळी आवरून त्या दिवशी तुम्ही रेकीची आधी प्रार्थना म्हणायची, सगळ्या रेकी गुरूंचे आभार मानायचे, सगळ्या आध्यात्मिक गुरूंना तुम्ही मनापासून स्मरण करून रेकीचे चिन्ह जे तुम्हाला मिळाले असतील ते रेकीचे चिन्ह तुम्ही हातावर काढा. पाण्याचा ग्लास भरून ठेवायचा आहे, त्या पाण्याच्या ग्लासवर तुम्ही रेकीचे चिन्ह काढायचे. शिवशक्तीचा तो दिवस आहे, आपण प्रत्येक वेळेस शिवशक्ती म्हणून ओम त्या पाण्याच्या ग्लासवर काढून ठेवत असतो, तो तुम्ही ओम काढायचा आहे. आणि मग तुमची जी इच्छा आहे ती तुम्ही एक वही घ्यायची आहे. त्या वहीमध्ये तुम्ही सकाळी बरोबर सातला लिहायला सुरुवात करू शकता, सात वाजून सात मिनिटांनी तुम्ही लिहायला सुरुवात करू शकता. तुमची जी काही इच्छा आहे तुम्ही सांगताना सांगायचं आहे, तुमचे जे कोणी आध्यात्मिक गुरु आहे, जसं मी आध्यात्मिक गुरु माझे दत्तगुरु माऊली यांच्या आशीर्वादाने मी शारीरिक, मानसिक, भावनिकदृष्ट्या एकदम सक्षम झालेली आहे. ही माझी इच्छा मी समजा ब्रह्मांडाला सांगितली आहे आणि ती सात वेळा मी सकाळी लिहायची आहे आणि संध्याकाळी तुम्हाला हीच इच्छा परत लिहायची आहे. पण त्याच्यापुढे तुम्हाला तुम्ही आभार व्यक्त करायचे आहेत ब्रह्मांडाचे की मी खूप आभारी आहे, मी खूप आभारी आहे, मी खूप आभारी आहे. म्हणजे तुम्ही लिहिणार आहात की मी जशी दत्तगुरू महाराजांच्या कृपा आशीर्वादाने मी शारीरिक, मानसिक, भावनिकदृष्ट्या सक्षम झालेली आहे. ब्रह्मांडाची, ब्रह्मांडीय दिव्य शक्तीची मी खूप आभारी आहे, या शक्तीची मी खूप आभारी आहे, या शक्तीची मी खूप आभारी, असं तुम्हाला सात वेळा लिहायचं आहे. इथे मी तुम्हाला दत्तगुरू माऊली सांगितलं आहे. इथे तुम्ही तुमचे जे कोणी आराध्य देवता असेल, त्यांचं तुमची कुलदेवी असेल, कुलदेवता असेल, त्यांचं पण तुम्ही नाव लिहू शकता. किंवा आपण कालपासनं मा नितिकांचं आपण स्मरण करत आहोत, त्यांच्या त्या नुसतं धनाचीच देवता नाही आहे, तर ती पण कुठलीही इच्छा तुमची पूर्ण करण्यासाठी ती देवी तुम्हाला मदत करते, तर तिचं नाव पण तुम्ही त्याच्यामध्ये लिहू शकता. तर आधी ऑलरेडी आपण तीन सहा नऊ पोर्टलची आपली इच्छा लिहिलेली आहे. तीच इच्छा जर तुम्हाला परत लिहायची असेल तर ती इच्छा पण तुम्ही लिहू शकता. पण ऑलरेडी तुम्ही एका वहीमध्ये ती इच्छा तुमची लिहून तुम्ही ब्रह्मांडाला सांगत आहात. आता मला तुम्हाला असं वाटत असेल की तुमच्याविषयी किंवा तुमच्या बहीण भावांविषयी किंवा तुमच्या मुलाविषयी, नवऱ्याविषयी, कुटुंबातल्या एखाद्या सदस्याविषयी, पण फक्त लिहिताना तुम्हाला एकच गोष्ट लिहायची आहे. तुम्ही असं नाही करू शकणार आहे की घरातल्या सगळ्या व्यक्तींसाठी एकच इच्छा मला. मग तुम्ही एक त्याच्यामध्ये करू शकता की माझ्या घरातले सगळेजण शारीरिक, मानसिक, भावनिकदृष्ट्या एकदम सक्षम आहेत. त्याच्यामध्ये तुम्ही आपल्या तुमच्या गुरूंचं नाव ॲड करायचं आहे आणि त्यांच्या कृपा आशीर्वादामुळे माझ्या दोन्ही फॅमिली म्हणजे सासर आणि महार असेल तर त्याच्यात तुम्ही लिहू शकता की प्रत्येकजण शारीरिक, मानसिक, भावनिकदृष्ट्या एकदम सक्षम झालेला आहे. तर हे तुम्ही लिहायचं आहे आणि संध्याकाळी तुम्ही आभार मानायचे ब्रह्मांडाचे. ब्रह्मांडाची मी खूप आभारी आहे. आणि तुम्ही कल्पना करायची की तुमची ती इच्छा पूर्ण झालेली आहे. हे हे तुम्हाला करायचं आहे सेवन सेवन सेवनचं पोर्टल, ते सात दिवस करायचं आहे. आणि समजा सात दिवसापर्यंत समजा तुमची एखादी काही मुलाची परीक्षा आहे आणि त्याच्यामध्ये त्याला चांगले मार्क पाहिजेत, तर मार्क छान पडलेले आहे अशी तुम्ही इच्छा सांगितली आणि सात दिवसात समजा ती इच्छा पूर्ण झाली नसेल तर पुढचे सात दिवस असं लागोपाठ तुम्हाला एकवीस दिवस करायचं आहे. आणि समजा एकवीस दिवसामध्ये पण जर तुमची ही इच्छा पूर्ण नाही झाली तर तुम्ही एक लक्षात ठेवायचं की आपण ती ब्रह्मांडाला ती इच्छा सांगत राहायची आहे. तर याच्यामध्ये बऱ्याच जणांना अशी शंका येऊ शकते की आम्ही हे एकवीस दिवस केल्यानंतर पण समजा आमची ती इच्छा पूर्ण नाही झाली तर ब्रह्मांड नक्कीच तुमची ही इच्छा ऐकत आहे आणि प्रत्येकाच्या कर्माप्रमाणे त्याला त्याची फळं मिळत असतात. म्हणजे कुठेही तुमचा इथे तुम्हाला तुमच्या याच्यावर खूप संयम ठेवायला पाहिजे की तुम्हाला ती गोष्ट मिळणारच आहे, तर त्याच्यासाठी तुम्हाला तुमच्या कर्माप्रमाणेच त्या त्या गोष्टी मिळणार आहेत. तुमची जे कर्म एकदम छान असतील, शुद्ध असतील किंवा तुम्ही कोणालाही कधी फसवलं नाही आहे, तुम्ही कधी कोणाला फॉल्स प्रॉमिस केलेलं नाही आहे, तुम्ही कोणाचा उधार घेतलेला नाही आहे, कोणाची उधारी ठेवलेली नाही आहे, तर तुमचं ते कर्म बरोबर काउंट होतच आहे ब्रह्मांडात. तर याच्यामध्ये समजा एकवीस दिवसानंतर होतेच पूर्ण, पण समजा नाही झाले तर तुम्हाला काय करायचं आहे, तर तुमची ही तुम्ही इच्छा लिहित राहू शकता किंवा तुम्ही काय करायचं आहे की <clears throat> तुमची समजा वही आता पूर्ण भरून झाली आहे, एकवीस दिवस झालेत किंवा त्याच्या पुढे अजून तुमचे झालेत, तर ही वही तुम्ही दुसरीकडे बाजूला ठेवून द्या. दुसऱ्या वहीत तुम्ही परत सुरुवात करायची, परत ब्रह्मांडाला सांगायचं आहे आणि ह्या एकवीस दिवसामध्ये तुम्हाला अनुभूती यायला लागतेच. जसं काल मा नितिकांचं आपण ध्यान केलं, त्या ध्यानाचा व्हिडिओ तुम्ही बघू शकता, मी काल टाकलेला आहे. तर त्या ध्यानामध्ये मी सांगितलेलं आहे की तुम्हाला अनुभूती कशी येते, तर ती एक पवित्र आत्मा आहे आणि तिची ती अनुभूती त्यांनी दिलेली आहे. जसं अनुभव रेकी साधकांनी शेअर करतायत आणि thank you मा नितिका असे सगळेजण कमेंटमध्ये टाकतायत की आर्थिक, आज एक जणींचा मेसेज आला की तिला आर्थिक तिच्या अकाउंटमध्ये काही पैसे जमा झाले वगैरे. तर असे अनुभव मा नितिका देतातच आणि माझा त्याच्यावर पूर्ण विश्वास आहे, कारण माझ्या बाबतीत ही घटना घडली आणि मला मी एक दिवसाचंच मी जे काही सांगितलेलं होतं त्यांचा जप तो केला आणि मला माझ्या अकाउंटमध्ये पैसे आले. तर असं प्रत्येकाला व्हायला लागतं आणि हेच आहे सेवन सेवन सेवनचं पो पोर्टल. तर तुमची इच्छा तुम्ही ब्रह्मांडाला सांगताय, तर ब्रह्मांडाला तुम्हाला सांगण्याची पद्धत तुमची बदलायची आहे. तर आजपासून ह्या ब्रह्मांडीय दिव्य शक्तीवर तुमचा पूर्ण विश्वास ठेवायचा आहे. जसं रेकी साधक या ब्रह्मांडीय दिव्य शक्तीवर विश्वास ठेवतच आहेत, पण अजूनही काही लोक आहेत की त्यांच्या मनामध्ये किंतु परंतु आहे. मी अजून एकदा परत अगदी मनापासून सांगते की ज्यांचा ह्या गोष्टीवर विश्वास नाही आहे, ह्या ब्रह्मांडीय दिव्य शक्तीवर विश्वास नाही आहे, त्यांनी अजिबात ही गोष्ट करायला जाऊ नका. ज्यांचा विश्वास आहे, माझी reiki family, peace reiki family, किंवा ज्यांचा खरंच दैवी शक्तीवर विश्वास आहे त्यांनीच ही गोष्ट करा. आणि जसे कालपासून मानितिकांचे आशीर्वाद मिळत आहेत आणि पोर्टल थ्री सिक्स नाईनचे आशीर्वाद सगळ्यांना मिळत आहेत, तसंच हे सेवन सेवन सेवनचं पोर्टल आणि तुम्ही तुमची इच्छा सकारात्मकदृष्ट्या या ब्रह्मांडाला सांगायची आहे. सकाळी सात वाजता सुरू करा, सात वाजून सात मिनिटांनी तुमचं लिहून झालं पाहिजे. मग संध्याकाळी तुम्ही त्या ब्रह्मांडीय दिव्य शक्तीचे आभार मानायचे. आपण नेहमी लक्षात ठेवायचं की आपण एक पवित्र आत्मा आहोत, आपल्याद्वारे काहीतरी चांगल्या गोष्टी घडतच आहेत आणि जेव्हा आपण आपल्याशी प्रामाणिक असतो, आपल्या स्वतःशी प्रामाणिक असतो, तेव्हा आपल्याकडनं सगळ्या चांगल्याच गोष्टी घडायला लागतात. तर आत्मा हा खूप पवित्र आहे, सगळ्यांचा आत्मा पवित्र आहे. आणि नेहमी म्हणायचं की ह्या आत्म्याला मरण नाही आहे, पण हे मनुष्य, हा देह आहे, हा नश्वर आहे. तर ह्या जन्मामध्ये फक्त आपण हे वस्त्र धारण केलेलं आहे, पण आपला आत्मा आहे तो खरा आहे आणि खरा आत्मा, निस्वार्थी भावनेचा आत्मा हा भरभरून फक्त चांगल्याच गोष्टी करत असतो. ज्या काही गोष्टी घडतात त्या बाहेरच्या परिस्थितीप्रमाणे घडत असतात. कुठलीच व्यक्ती वाईट नसते, वाईट असते ती परिस्थिती. तर आपल्याला जर ह्या कलियुगामधून तारून जायचं असेल तर ह्या ब्रह्मांडीय दिव्य शक्तींवर आपला विश्वास नक्कीच तुम्ही ठेवा आणि बघा कसे तुमच्या आयुष्यामध्ये miracles व्हायला लागतात. असे हे दिव्य ब्रह्मांडीय नंबर जेव्हा त्या तारखा येतात आणि त्या तारखांची ती जादू दाखवतात, तर त्याप्रमाणे तुम्ही ही गोष्ट करायची आहे त्या दिवशी सकाळी सात वाजून सात मिनिटांनी. आणि मग रेकी शक्तीचे खूप आभार मानायचे, ब्रह्मांडीय दिव्य शक्तीचे आभार मानायचे, त्या दिवसाचे खूप आभार मानायचे, तुम्ही शक्य झाल्यास केतू ग्रहाचे खूप आभार मानायचे आणि दत्तगुरू महाराजांचे आभार मानून मग तुम्ही तुमची इच्छा तिथे तुम्ही मनातल्या मनात ती तुम्ही जेव्हा घेऊन काढता तर ती मनातल्या मनात तुमच्या घोळत राहते इच्छा. आणि याला तुम्ही जोड देऊ शकता नामस्मरणाचा. जसं आषाढी एकादशीला आपण पांडुरंगांचं ध्यान करतो तर त्या नामामध्ये आपण एकरूप व्हायला लागतो, तर तसं त्या दिवशी शिवशक्तीशी तुम्ही एकरूप व्हा. ओम ओम ओमचा तुम्ही सतत जाप करा आणि तुम्ही सतत म्हणा की नाही ओम शिवशक्तीचे मला भरभरून आशीर्वाद मिळत आहे. किंवा त्या त्या दिवशी लिहिताना पण तुम्ही लिहू शकता की शिवशक्तीच्या आशीर्वादाने तुमची जी काही इच्छा आहे ती पूर्ण झालेली आहे. आणि मग संध्याकाळच्या वेळेला तुम्ही त्यांना सांगायचं आहे शिवशक्तीला की मी तुमचे खूप आभारी आहे, मी तुमची खूप आभारी आहे, तुमची खूप आभारी आहे. आता manifestation तुम्ही कसं साध्य, मला जो अनुभूती आली त्याच्याबद्दल मी सांगते. आत्ता मी नुकतीच बाहेरच्या फॉरेनच्या कंट्रीमध्ये मी जाऊन आले ट्रिपला, तर त्या माझी जी जागा होती जॉर्जिया, ती जागा होती जिथे मी फॉरेन कंट्रीमध्ये जाणार होते. आणि आमच्या ओळखीच्यांमध्ये मी जस्ट सांगितलं की मी तिथे जाणार आहे, तर त्याच्यावरनं मला सगळ्या नकारात्मक लोकांचे विचार यायला लागले की अरे तिथे आत्ताच तर इराण आणि इस्रायलचं युद्ध सुरू झालं आहे, तिकडे को तिकडे तुम्ही का जाताय असं तसं. आणि त्याबद्दल सारखे नकारात्मक विचार माझ्या पण डोक्यात यायला लागले. आणि त्याच्या बाजूलाच तिथे रशिया आणि युक्रेन आहे, त्यांचं युद्ध सुरू आहे आणि हे मंगळाचं वर्ष आहे, खूप विचित्र घटना ह्या वर्षी घडत आहेत. तर त्यामुळे मलाही, मी जरी सातत्याने पॉ चांगले विचार करत असले तरी माझ्याही मनात किंतु परंतु यायला लागलं. आणि त्यावेळेस मी ब्रह्मांडीय दिव्य शक्तीची मी रोजच तशी रेकी घेते आणि त्या दिवशी मी रेकी घेऊन मी ठरवलं की नाही, थ्री सिक्स नाईन manifestation द्वारे मी माझी इच्छा ही पूर्ण करणार आहे आणि पूर्ण झालेली आहे. अशा प्रकारे मी त्या ब्रह्मांडीय दिव्य शक्तीचे आभार मानून मी लिहिले की आमची ही ही ट्रीप ह्या तारखेपासून ह्या तारखेपर्यंत अगदी बिना अडथळे आमची व्यवस्थित पूर्ण झालेली आहे. असं मी थ्री सिक्स नाईनचं रिच्युअल केलं. थ्री सिक्स नाईनचा व्हिडिओ पण मी टाकलेला आहे. सकाळी तीन वेळा, दुपारी सहा वेळा आणि रात्री नऊ वेळा तुम्ही तुमची इच्छा लावायची असते, तुमच्या गुरूंचं स्मरण करून रेकीची साधना करून मग. आणि तुम्हाला मी सांगते की अगदी ट्रीपच्या जाण्याच्या आदल्या दिवशी आम्हाला फोन आला की जी येण्याची फ्लाईट आहे ती आमची कॅन्सल झालेली आहे. त्याच्यावरनं परत आता एवढे ट्रिपचे भरलेले पैसे आणि ते परत परत मिळणारच नव्हते आम्हाला, त्यातले काही ठराविकच अमाऊंट मिळणार होती. तर त्याच्यात आम्ही मी निर्णय घेतला की नाही, मी पूर्ण ह्या ब्रह्मांडीय शक्तीवर माझा पूर्ण विश्वास आहे आणि ती माझं चांगलंच करते. जर माझ्याकडनं सगळ्या चांगल्या गोष्टी होत आहेत तर मी कधीही कोणाचं वाईट मी कधी विचार केला नाही, तर माझ्या बाबतीत वाईट का होईल, माझ्या बाबतीत सगळं चांगलंच होतंय असं म्हणून आम्ही डिसिजन घेतलं. दोन दिवस आमचा तिथे परत स्टे वाढला आणि परत आम्ही तिथे राहिलो. तिथे गेल्यानंतर पण आम्हाला एक दोन लोकांच्या प्रतिक्रिया आल्या होत्या की आहे तिथे युद्ध सुरू आहे, पण नंतर आम्हाला कळालं की नंतर ते युद्ध पण तिथे शांत झाले. म्हणजे तेव्हा आमचा स्टे जोपर्यंत आहे आणि आत्ताही आपण बघतोय की तिथे युद्ध आता होत नाही आहे इराण आणि इस्रायलचं. जेव्हा जातानाचाच आमचा रूट बदलला होता, तो आमचा जो अगदी इराणच्या जवळून होता तो आमचा रूट बदलून तो अगदी त्यांनी मेरिडियन सीवरनं तिकडनं घेतला. जो तीन तासाची जर्नी होती ती आमची पाच तासाची झाली दुबईवरनं. तर जवळच्या आम्ही नातेवाईकांना पण कोणाला काही सांगितलं नाही, कारण त्याबद्दल आम्हाला खूप वेगळं वेगळं, कारण नकारात्मकच लोकं आम्हाला सांगत होते की तुम्ही तिकडचीच प्लेस का घेतली फिरायला वगैरे जाण्यासाठी. पण माझा स्वतःचा हा रेकीचा अनुभव किंवा हे ब्रह्मांडीय दिव्य शक्तीचे आशीर्वाद जसे मला मिळत आहेत तसे सगळ्यांना मिळू दे. पूर्ण विश्वास ठेवा आपल्या स्वतःवर. हे जग जिंकण्याची ताकद आपल्यामध्ये आहे. जेव्हा आपण सातत्याने नामस्मरण करत असतो, त्याला रेकीची जोड देतो, तेव्हा आपली इच्छा पूर्ण होतेच. ब्रह्मांडीय दिव्य शक्तीला आपली सांगण्याची पद्धत फक्त त्याप्रमाणे पाहिजे. किंतु परंतु किंवा अविश्वास या ठिकाणी नको. विश्वास ठेवून तुम्ही हे रिच्युअल्स करा, मी जे जे सांगते आणि बरोबर तुम्हाला त्याचे अनुभव येतातच. माझ्या पीस रेकी फॅमिलीतल्या लोकांना जसे अनुभव येतात तसे सगळ्यांना येऊ दे. सगळ्यांना या शिवशक्तीचे आशीर्वाद कायम मिळत राहू दे, ही माझी दत्तगुरू महाराजांना, श्री स्वामी समर्थांना मनापासून प्रार्थना. माझा पूर्ण विश्वास आहे शिवशक्तीवर, ब्रह्मांडीय दिव्य शक्तीवर. दत्तगुरू महाराज जे चैतन्यरूपी स्वरूपामध्ये या भूतलावर आहेत त्यांच्यावर माझी पूर्ण श्रद्धा आहे. साक्षात श्री स्वामी समर्थ, मला माहिती आहे की त्यांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे. आणि फक्त चांगली कर्म करत राहा आणि बघा ती ब्रह्मांडीय दिव्य ऊर्जा शिवशक्ती तुम्हाला भरभरून आशीर्वाद देते. पाहिजे फक्त तुमचा दृढ विश्वास, सातत्याने साधना आणि पूर्ण समर्पण या शक्तीला. सगळ्यांची इच्छा या ब्रह्मांडीय दिव्य शक्तीच्या आशीर्वादाने पूर्ण झालेली आहे, अशी माझी मंगल कामना श्री स्वामी समर्थांना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नक्की आपली इच्छा या ब्रह्मांडाला सांगा. सात जुलै दोन हजार पंचवीसला सकाळी सात वाजून सात मिनिटांनी आणि संध्याकाळी सात वाजून सात मिनिटांनी. श्री शिवाय नमस्तुभ्यम.